नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका पम्या. तर तुम्हाला तर माहिती आहे, मी तर ऑल इंडिया फिरतोय, कारण मी एक ड्रायव्हर आहे. ड्रायव्हर असल्यामुळे मी कुठं बी जाऊ शकतोय आणि मला एक रुपया खर्च येत नाही. मी उलट पैसे कमवतोय, एन्जॉय करतोय आणि लाईफमध्ये माझा खूप आनंद घेतोय. तुम्ही घ्या असाच आनंद घेत राहा माझ्यासारखा. तुम्ही लाईफमध्ये यशस्वी व्हा. मी जरी आज झिरो असलो तर तुम्ही आज लाईफमध्ये तुमच्या एकदम माझ्या पुढं फर्स्ट जा. माझा तुम्हाला फुल सपोर्ट आहे. तर आपण आलो आज मित्रांनो छत्तीसगडच्या या जंगलामध्ये. तर बघून घेता आहे तुम्ही पूर्ण जंगल. तर मित्रांनो इतकं भारी जंगल आहे, एकदम एकदम म्हणजे असं इथून माझं म्हणणं म्हणा, आपण तेरा महिन्या पाठीमागे या जंगलामध्ये आलतोय. त्यानंतर आपल्याला डबल संधी भेटली या जंगलामध्ये यायची. तर तुम्ही पण या, असाच आनंद घ्या. पण तुम्हाला येणं होत नाही, मला माहिती आहे. तुम्हाला जर फिरायला जायचं म्हणलं तर तर तुम्हाला फोर व्हीलर शिवाय जाणं होत नाही. तुम्हाला केली तर फोर व्हीलर आणि तुम्हाला एक तर पंधरा ते वीस हजार रुपये खर्च येतोय, हे मला चांगलं माहिती आहे मित्रांनो. इतकं भारी जंगल आहे मित्रांनो. या जंगलामध्ये पूर्ण साग हे तुम्हाला माहिती आहे आपल्या बीडमध्ये काय येते माहिती का? छत्तीसगड नक्षलवादी एरियामधला पूर्ण कॉट जे काय जी लाकडी सागवणी मटेरियल येते का ते पूर्ण ह्या जंगलामधून येते, माहिती आहे ना? तर आज ह्या जंगलामध्ये मी लाईव्ह लाईव्ह आहे, लाईव्ह दिसतंय ना सगळ्याला. तर मला खूप मुली अशा म्हणजे मॅसेंजरला मॅसेज करतात, अरे तुझे खूप व्हिडिओ भारी असतात, तू खूप फेमस झालास. पण मी सांगतो मी फेमस नाही, मी काय नाही, मी एकदम साधा गावठी ड्रायव्हर आहे. ह्याच्या पलीकडे मी काय सांगू शकत नाही तुम्हाला. पण तरी मी सगळ्या मुलींना सांगतोय, माझ्या मित्रांना, माझ्या सगळ्या फ्रेंडला, मी एकदम गावठी आणि मी रानटी व्हिडिओ बनवतोय. काय कळतंय ना तुम्हाला? मी एकदम रानटी गावठी आहे, त्यामुळं असा विषय मानू नका काही. मी एकदम हे किती मला खूप मुली मॅसेज करतात, पण मी कोणाला रिस्पॉन्स देत नाही, काय नाही. मी मला फक्त एक आनंद आहे, कारण की सोशल मीडियाचं काय खरं नसते, आज आहे तर उद्या नाही. तुम्हाला माहिती सोशल मीडियावर आज राजे महाराजे यांच्या इतक्या पुऱ्या हिस्ट्री निघतात, त्यांचं काय खालीवर होत नाही. आणि आपण आपल्या आज भिकारचोट माणसाचं काय होणार रे? त्यासाठी तुम्हाला सांगतो, कोणी सोशल मीडियावर एवढं लक्ष द्यायचं नाही, जे आहे ते रिअल आणि गावठी माणसावर जास्त लक्ष द्यायचं, बाकी कोणावर लक्ष द्यायचं ना काय नाही. बस बाकी काय नाही मित्रांनो, तुम्हाला सांगायचं होतं म्हणून आज मी आलोय. तेरा महिन्यानंतर मी आज या जंगलात आलोय. बाकी काही नाही, हाच आनंद होतोय की रात्री आपला ऑक्सिडेंट झाला होता आणि त्या ऑक्सिडेंटमध्ये आपण वाचलोय. आज आपल्या सत्य परिस्थिती मी आज वैकुंठवासी भगवान बाबा आणि वामन भाऊची कृपा आहे, त्यामुळे आपण वाचलोय. रात्रीचा व्हिडिओ आहे आपल्या का ऑक्सिडेंट झालेला, आपली गाडी पाठीमागून ठोकली होती आणि आपण त्या म्हणजे संकटातून एवढं वाचलोय, कारण की आपले वाच खरोखर वैकुंठवासी भगवान बाबाची आणि वामन भाऊची कृपा आहे म्हणून आपण आज हे व्हिडिओ काढायला जिवंत आहेत. मी आज अख्ख्या महाराष्ट्राला सांगू शकतोय. काही ना, एवढंच बोलतो आणि माझे मी दोन शब्द संपवतो. जय भगवान, जय हिंद, जय गोपीनाथ, जय महाराष्ट्र. ऑल फ्रेंड, सगळ्यांना तुम्ही सुखी राहा, मी एवढा समाधानी आहे आणि सगळेजण खुश राहा. माझ्या व्हिडिओला लाईक सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सगळेजण सपोर्ट करा. मी तुम्हाला अशीच माहिती पाठवन. ओके, बाय. चला, पुढल्या वेळेस भेटूया आपण. नक्की पुढच्या व्हिडिओला भेटायचं आणि मला नक्की फॉलो करायचं. धन्यवाद.
जय छत्तीसगढ़ का <laughs> छत्तीसगढ़.